बाबासाहेबांची मुवमेंट देशभर रन करत असताना Solapur मध्ये सुद्धा बाबासाहेबांचा हत्ती चालला पाहिजे या उद्देशानं आम्ही फॉर्म भरला होता. परंतु गेल्या महिनाभरापासून शहरामध्ये जे लोक बीजेपी काँग्रेसला विकले गेलेले होते, जे लोक काँग्रेस आणि बीजेपी सेनेचे दलाल होते, केवळ बाबासाहेबांच्या नावाखाली एकत्रित आला. मला त्याचा आनंद जास्त झाला की हा समाज सतत निवडणुकीमध्ये काँग्रेस बीजेपी सेनेच्या मागे असतो, हा पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकरच्या माध्यमातून संघटित झालाय, तर आपण कशाला मागे राहावं? म्हणून त्यांना अडथळा नको आणि त्यांनी चॅलेंज म्हणून आत्ता माझं स्वीकारावं की त्यांनी कायम प्रकाश आंबेडकरच्या मागे उभं राहावं, म्हणून मी ही उमेदवारी मागे घेत आहोत. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टीनं या ठिकाणी माननीय राहुल सरदे साहेबांना उमेदवारी दिलेली होती, परंतु गेल्या महिनाभरापासून Solapur शहर आणि जिल्ह्यातील वातावरण आम्ही बघितलं की या ठिकाणी खरोखरच बहुजन समाज पार्टीची प्रामाणिक इच्छा आहे की या देशाचा पंतप्रधान दलित बनला पाहिजे आणि 2019ला बहीण कुमारी मायावती ह्या पंतप्रधान बनत आहेत, हे चित्र सगळ्या देशामध्ये आहे. अशा वेळेला या ठिकाणी Solapur लोकसभेमध्ये त्यांचे नातू माननीय प्रकाशजी आंबेडकर यांनी या ठिकाणी उमेदवारी दाखल केली आणि तेव्हापासून समाजातील लोकांचा एक जनरेटा वाढत गेला. कधी नव्हे एवढा एकी लोकांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आमचीसुद्धा प्रामाणिकपणे इच्छा तीच आहे की समाजानं नेहमी बाबासाहेबांचा आंबेडकरवाद या देशामध्ये चालवण्यासाठी, रुजवण्यासाठी आत्ताच नाही तर कायमस्वरूपी जागरूक राहायला पाहिजे. केवळ बाळासाहेब या ठिकाणी आले म्हणून सर्वजण एकत्र आले आणि उद्या निवडणूक झाली की पुन्हा त्यांच्या त्यांच्या कळपामध्ये जाणं, असं जर करत असेल ती खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांना गद्दारी होणार आहे. त्यामुळे जे लोक आज त्यांच्या बाजूने उभे आहेत त्यांनी कायमस्वरूपी आंबेडकरवादाशी एकनिष्ठ राहावं. बीजेपी काँग्रेस हे दोन्ही शत्रू आहेत, हे बहुजन समाज शत्रू आहेत, हे वारंवार मान्यवर कांशीराम साहेबांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही सुद्धा हाच प्रचार आणि प्रसार माननीय राहुल सर साहेबांच्या नेतृत्वात गेल्या 30 वर्षामध्ये Solapur शहर जिल्ह्यामध्ये केलेला आहे आणि कदाचित आमच्या या प्रयत्नाला आज या ठिकाणी यशही मिळालं असं मला वाटतं. कारण जरी आज हत्ती या ठिकाणी जरी नाही दिसला तरी बाबासाहेबांचं नातवण केवळ एका तरी कुणाच्या पाठीमागे जनतेनं प्रामाणिकपणे उभं राहावं एवढी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून त्या सद्भावनेनं आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागे घेतली आहे.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. News web portal, YouTube, Facebook च्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.